आज तर ऊन पडतं की नाही हे माहीतच नाही, कारण आहे ना आज संपूर्ण धुकं धुकं बघायला भेटलं आहे. कारण सकाळचे सात वाजले ना तर जिकडं पाहिलं तिकडं धुकंच आहे. म्हटलं चला ऊन पडतंय की नाही हे काय माहीत नाही. त्यानंतर घरामध्ये आले, झाडलोट करून घेतली, फरशी पुसून घेतली आणि आंघोळ केली. त्यानंतर देवपूजा करून घेतली आणि रांगोळी शेवटी काढली. कारण काय होतं, काय वेळेस उठता बसताय ना ते रांगोळी पुसून जाते, म्हणून रांगोळी शेवटी काढली. त्यानंतर आहे ना मला जायचं होतं गार्डनमध्ये, कारण गुलाबाचे फुलं विसरून राहिले होते. आणि त्यानंतर मग काय झालं की फौजी साहेब पण थोडेसे लवकर आले होते पाच दहा मिनटं आधीच. मग ते पण गार्डनमध्ये जातात फेरफटका मारायला. त्यानंतर मग ते म्हणे पुदिन्यामध्ये थोडंसं गवत आहे तर तेवढं काढून घेतो. त्यांनी गवत काढून घेतलं, तोपर्यंत मी पण गुलाब तोडून घेतले. त्यानंतर घरामध्ये आले आणि काय होतं ना की फौजी साहेब आहे ना काजू बदाम भिजू घातले ना कधी कधी खायचे विसरून जातात. मग अशा वेळेस म्हटलं मी पण विसरून जाते कधी कधी भिजू घालायचे काजू बदाम. मग मी काय केलं, काजू बदामचे ना अक्रोडचे बारीक तुकडे करून घेतले आणि काळी खजूर होती, ओली खजूर, तर ती ना अशी त्यातलं बी काढून घेतलं आणि मिक्सरमध्ये ना बारीक करून घेतली आणि काजू बदाम आणि अक्रोड हे त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि असं रोल करून घेतला. आणि त्याच्याने अशा छोट्या छोट्या वड्या करून ठेवल्या त्यांना खाण्यासाठी. म्हटलं आता नाही भिजू घातले तरी चालेल, एक एक वडी जर त्यांनी रोज खाल्ली तरीही चालेल. मग व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला?